नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आता गरमीचे दिवस चालू आहेत, खूप गरम होते आणि त्यामध्ये स्वयंपाक करायला अजिबात आवडत नाही, हो की नाही? तर दुपारच्या जेवणामध्ये झटपट आणि पोटभरीचा स्वयंपाक कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर पटकन आपण तुरीच्या डाळीची आमटी आणि वांगं फ्राय करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर एक वाटी मूग सॉरी तुरीची डाळ मी शिजवून घेतली आणि आता फोडणीसाठी कांदा, टमॅटो आणि लसूण घेतला आहे. तर मी टमॅटो डाळ शिजवतानासुद्धा टाकला होता थोडा आणि वरूनसुद्धा टाकणार आहे. तर आता फोडणी करूया. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आणि दोन्ही चांगले तडतडू द्यायचे. आता याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण असा ठेचून टाकायचा म्हणजे आमटी कशी स्वादिष्ट बनते. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा, कच्चा अजिबात ठेवायचा नाही. छान त्याला लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे फोडणी आमटीला चांगली बसते आणि खमंग अशी आमटी बनते. तर लसूण लालसर चांगला झालेला आहे, हे पहा, असा लसूण लाल करून घ्यायचा. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. तर एक वाटी डाळ मी तुरीची शिजवून घेतली आणि तीन शिट्ट्या करायच्या, म्हणजे मऊसूद अशी डाळ शिजते आणि पटकन होते सुद्धा आमटी. तर कांदासुद्धा हलका फुलका सोनेरी रंगावरती परतवून घेतला आहे. त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकूया आणि टोमॅटोसुद्धा थोड्या वेळासाठी चांगला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर थोड्या वेळ परतून झालं की आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा इथे मी धना पावडर टाकून घेते. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकतात. पाव चमचा गरम मसाला टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आणि तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये चटणी टाकू शकता. तर इथे मी अर्धा चमचा चटणी टाकून घेते एक वाटी डाळीसाठी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर टमॅटोसुद्धा चांगला वितळलेला आहे. तर सर्व मसाला चांगला आपण भाजून घेतला आहे. अगदी साधी सोपी आमटी आहे आणि खायला खूप छान लागते भातासोबत. तर टमॅटो असं चमच्याने थोडा मॅश करून घ्यायचा. मीठ टाकल्यामुळे पटकन टमॅटो वितळला जातो. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली जी तुरीची डाळ आहे ती टाकायची फेटून.
तर डाळ शिजवून ठेवली होती, त्यामुळे ती थोडीशी घट्टसर दिसते तुम्हाला. तर आता ही डाळ तडक्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे. तर आमटीची चव तशीच्या तशी राहण्यासाठी गरमच पाणी टाकायचं आहे. पातळ भाज्यांमध्ये गार पाणी टाकायचं नाही, नाहीतर सर्व चव निघून जाते. तर इथे मी पाणी गरम करून घेतले. तर तुम्हाला किती आमटी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर साधारण इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घेतले. आमटी खूप पातळही नाही बनवायची आणि खूप घट्टही नाही करायची, म्हणजे खायला चांगले लागते. घट्ट असलं तरी खाऊ वाटत नाही आणि खूप पातळसुद्धा चांगले नाही वाटत. तर मीडियम अशी ही आमटी आपण करून घेतली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मीडियम गॅसवरती दोन तीन मिनटासाठी उकळवून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल ही आमटी तुम्ही चपाती, भात, भाकरी कशासोबतही आरामात खाऊ शकतात. तर आमटीला उकळी आली की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तर मस्त अशी झटपट आपली चविष्ट तूरडाळीची आमटी तयार झाली आहे. हे पहा. तर आमटीची डाळ आपण अगोदर शिजवून घेतलेली असते, त्यामुळे पटकन फोडणी दिली की आमटी तयार होते. तर सरभरीत अशी आपण ही आमटी करून घेतली आहे. आपण काम करत करत जर कुकर लावला तर पटकन डाळसुद्धा शिजून होते आणि कामं झाले की लगेच फोडणी दिली की आपली डाळ भात आमटी भातसुद्धा तयार होतो. तर अशा पद्धतीने आमटी आपण करून घेतली आहे. आता बनवूया आपण वांग्याची भाजी सुकी. तर इथे मी तीन वांगे असे मोठे तुकड्यांमध्ये कापून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा याचे काप करून घेऊ शकतात. लगेच आता फोडणी करूया आणि वांगे कापले की मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ते काळे पडत नाहीत. कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे मोहरी चांगले फुटू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. तर इथे मीडियम आकाराचा मी एक कांदा कापून घेतला आहे, तो टाकून घेते आणि आता तेलामध्ये हलकासा परतवून घेऊयात. तर खूप असा कांदा भाजून घ्यायचा नाही, थोडासा याचा कलर चेंज झाला की आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया, कारण वांग्यासोबत कांदासुद्धा शिजला जाणार आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊयात. तर थोड्या वेळ आलं लसूणची पेस्ट परतून घेतली, याच्यामध्ये आता आपण वांगे टाकून घेऊयात. तर जस्ट फोडणी द्यायच्या अगोदर वांगे कापून घ्यायचे, म्हणजे खूप वेळ ते तसेच बाहेर राहत नाही आणि काळेसुद्धा पडत नाहीत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली होती ती मी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि आता आपण वांग्याचे काप टाकून घेऊया आणि तेलामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. तर थोड्या वेळ तेलात हे वांगं असं परतवून घ्यायचे, म्हणजे हळदीचा आणि कांद्याचा जो फ्लेवर आहे, स्मोक आहे, तो सर्व याच्यामध्ये उतरला जातो. तर एक मिनिटभर असंच तेलात हे वांगं परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकूयात. छोटा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे गरम मसाला असेल किंवा दुसरा कोणताही मसाला असेल तो टाकला तरी चालेल. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार याच्यामध्ये चटणी टाकून घ्या. तर अर्धा चमचा मी याच्यामध्ये चटणी टाकून घेतली आणि जास्त काही मसाले वापरलेले नाही. बेसिक मसाले टाकूनच आपण ही वांग्याची भाजी बनवतोय, तरीसुद्धा खूप स्वादिष्ट बनते. तर हे पहा, सर्व मसाले चांगले याच्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट वाफेवर हे वांगं चांगलं शिजवून घेऊया. तर दोन तीन मिनिटांनी झाकण खोलून आपण परत हे मिक्स करायचे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे मिक्स करूया आणि परत एकदा याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आणखीन दोन मिनिट हे वांग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. परत एकदा याच्यावरती झाकण ठेवूया आणि वांग्याची भाजी कमी गॅसवरती शिजवून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल की वांग्याची भाजी कढईला चिकटते आहे किंवा करपते आहे तर काय करायचं, थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि मग झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आता इथे आपण झाकण खोलून घेतले, दोन मिनिट झालेले आहेत. तर पाहू शकतात मस्त तेलामध्ये चटचटीत असं आपलं सुकी वांग्याची भाजी तयार झाली. हे पहा, आणि वांगं ना मऊ चांगलं शिजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाही आहे. झाकण ठेवलं की भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. हे पहा, तर अगदी झटपट आपली इथे सुकी वांग्याची भाजी बनलेली आहे आणि साधी सोपी आहे. जास्त काहीच याला साहित्य लागत नाही. जे काही मसाले असतील ते टाकायचे आणि ही वांग्याची भाजी वाफेवर शिजवून घ्यायची. सगळे शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे मिक्स करूया आणि गॅस बंद करून घ्यायचे. तर हे पहा किती छान दिसते ही भाजी. दिसायला जेवढी छान दिसते खायला तेवढी चवदार आहे बरं का. तर कमी साहित्यात कमी वेळेत आपण इथे दोन ह्या रेसिपी म्हणजेच दोन भाज्या बनवलेल्या आहेत, आमटी आणि वांग्याची सुकी भाजी. तुम्हालासुद्धा गर्मीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येत असेल तर तुम्हीसुद्धा अशा सोप्यात सोप्या भाज्या बनवू शकतात. तर आपण इथे वांग्याची भाजी आणि आमटी दुपारच्या जेवणामध्ये झटपट असा बेत केलेला आहे. त्यासोबतच भाकरी आणि भातसुद्धा बनवलेला आहे. तर कमी वेळेत आपण भाज्या कशा बनवायच्या ते मी आज तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि कोणत्या तुम्हाला रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. Bye bye.